त्याच्यामध्ये आम्ही एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकेल. एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल एवढा आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. कोणाच्याही किती आघाड्या झाल्या आणि कोणी एकत्र आलं तरी महायुतीला डॅमेज करू शकत नाहीत, एवढी कार्यकर्त्यांची फौज आणि जनतेचा विश्वास हा आमच्यासोबत आहे. ही बातमी फिरते ही नक्की वस्तुस्थिती आहे. काही चॅनलनं देखील सोशल मीडियावर ही बातमी टाकलेली आहे. परंतु लक्ष्मी ऑर्गॅनिक जी कंपनी आहे, जसा आपण उल्लेख केला की एक पदार्थ बनवते ते म्हणजे पर आणि पॉलिप्युरा अल्किल म्हणजे परफास त्याला म्हणतात, ते बनवण्याचा कारखाना तिथे टाकण्यात आलेला होता. इंडस्ट्री म्हणून खरं तर एम पी सी बीनं त्याच्यामध्ये काही गोष्टी बघितलेल्या आहेत. इंडस्ट्री म्हणून आमचा त्याच्याशी काही संबंध येत नाही, तरी देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः या सगळ्या गोष्टीची माहिती घेतलेली आहे. आपण जे म्हणतो की पीफास नावाचं जे पदार्थ बनवण्याचं काम आहे त्याची ट्रायल सुरू आहे, त्याच्यामुळं अजून वन पर्सेंटसुद्धा म्हणजे एक टक्कासुद्धा पदार्थ बनवून तयार झालेला नाही. परंतु या सगळ्या ह्याच्यावर माहिती घेतल्यानंतर असं निदर्शनास आलं आहे की केंद्रीय प्रदूषण मंडळानं देखील त्यांच्या सगळ्या ज्या मशिनरी आहेत त्याला परवानग्या दिलेल्या आहेत. तिथल्या सगळ्या पदार्थांना उदयोन्मुख प्रदूषक म्हणून वर्गीकृत असल्यामुळं त्यांना ती केंद्र सरकारनं देखील मान्यता दिलेली आहे. परंतु हे जरी असलं तरी माझ्याकडे तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांनी तिथं पाहणी केली, वस्तुस्थितीची पाहणी करून आढावा घेतला. त्याच्यामधनं जे वेस्ट वॉटर निघालं होतं ते त्यांनी तळोजाला देखील म्हणजे त्याला आपण जाळण्यासाठी पाठवून दिलं आणि सगळा अहवाल त्यांनी कंपनीकडनं मागवण्यासंदर्भातली नोटीस देखील एम पी सी बीनं दिलेली आहे. आणि एम पी सी बीनं दिलेल्या नोटीसला त्यांचं उत्तर आल्यानंतर जर जीवाला धोकादायक आणि कोकणाच्या निसर्गावर परिणाम करणारं जर काय तिथं बनणार असेल तर नक्की त्याच्यावर बॅन करण्यात येईल. ही एम पी सी बीची देखील भूमिका आहे आणि पालकमंत्री म्हणून माझी देखील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पीफास जे आहे ते इटलीला बॅन केलेलं आहे असं जाणकारांचं मत आहे. मग ते भारतामध्ये का? तर ते मी ज्याचा मगाशी उल्लेख केला की उदयोन्मुख प्रदूषक या नावाखाली जी परमिशन मिळते ती या पीफासला अनेक ठिकाणी देशामध्ये दिलेली आहे. याच प्रॉडक्टमधनं पीफास तयार होतं अशातला भाग नाही, तर अनेक त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तू बनवल्या जातात, जिथं अन्न प्रक्रिया करणारे पदार्थ बनवले जातात, त्याच्यावर देखील या काही पदार्थांचा वापर केला जातो. त्याच्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे हे पदार्थ बनत आहेत. परंतु ठीक आहे, देशामध्ये जरी बनत असले तरी एम पी सी बीने जी नोटीस दिलेली आहे त्या नोटीसला समाधानकारक जर उत्तर आलं नाही आणि समाधानकारक उत्तर आल्यानंतर देखील एम पी सी बीनं असं निष्कर्षापर्यंत जर एम पी सी बी आली की याच्यामधनं प्रदूषण होणार आहे आणि कोकणाच्या निसर्गाला घातकही असणार आहे, तर त्याच्यावर नक्की शासन म्हणून आम्ही कार्यवाही करू आणि ते प्रॉडक्ट बॅन करू.
रावसाहेब दानवे हे भाजपाचे नेते आहेत आणि ते सिनियर नेते आहेत. मला असं वाटतं की त्यांना काहीतरी राजकीय चाहूल लागल्यामुळं त्यांनी हे वक्तव्य केलेलं असावं. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा, शिवसेना आणि रिपाई याची अतिशय मजबूत अशी महायुती झालेली आहे. काल या महायुतीच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चेसाठी देखील बसलेलो होतो आणि चर्चेअंती आम्हाला जो आत्मविश्वास आहे त्याच्यामध्ये आम्ही एकशे पन्नासपेक्षा जास्त जागा जिंकून महायुतीचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवू.
ठाकरे बंधूंच्या युतीची सध्या चर्चा असलेली पाहायला मिळते आणि त्यांच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो संयुक्त सभेने फोडणार अशी देखील चर्चा आहे. आणि संपूर्ण निवडणूक प्रचार कार्यक्रमात मुंबई, नाशिक, पुणे आणि अशा एकूण सहा संयुक्त सभा होण्याची शक्यता आहे.
नाशिक, ठाणे अशा एकूण सहा सभा त्यांच्या.
काय फरक पडणार आहे त्यांना? महायुती जसं मुंबईमध्ये भक्कम आहे तशी नाशिकमध्ये भक्कम आहे, तशी छत्रपती संभाजीनगरला भक्कम आहे, तशी नागपूरला भक्कम आहे, तशी कोल्हापूरला भक्कम आहे, तशी साताराला भक्कम आहे, कल्याण डोंबिवली ठाण्याला भक्कम आहे. एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल एवढा आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे. कोणाच्याही किती आघाड्या झाल्या आणि कोणी एकत्र आलं तरी महायुतीला डॅमेज करू शकत नाहीत, एवढी कार्यकर्त्यांची फौज आणि जनतेचा विश्वास हा आमच्यासोबत आहे.
माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद गेल्यानंतर आता महायुतीमध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये लॉबिंग सुरू असलेलं पाहायला मिळतंय, कसं बघताय?
आता राष्ट्रवादीमध्ये जर मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू असेल तर राष्ट्रवादीच्या नेत्यांना विचारलं पाहिजे की कोणाला मंत्री करणार आहात. परंतु राष्ट्रवादीच्या नेत्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे की कोर्टानं दिलेला निर्णय हा योग्य आहे असं समजून त्यांनी माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेतला आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मंत्री कोण करायचं हे अजितदादा ठरवणार
धनंजय मुंडे, अनिल पाटील आणि संजय बनसोडेंमध्ये रस्सीखेच असलेली पाहायला मिळते.
आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मंत्री काय शिवसेना ठरवत नाही किंवा आम्ही कोणीच ठरवत नाही. त्याच्यामुळे या तिघांपैकी एक करायचं की उरलेल्यांपैकी एक करायचं ह्याचा निर्णय अजितदादा घेतील.
सातारा ड्रग्ज प्रकरणामध्ये सुषमा अंधारेंनी एकनाथ शिंदे यांच्या भावाचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे आणि जे ड्रग्ज मधले आरोपी आहेत त्यांना याच हॉटेलमधून जेवण जात होतं असा देखील आरोप सुषमा अंधारेंनी केला आहे.
एक पहिली गोष्ट आहे की हा जो आरोप आहे हा प्रचंड खोडसाळ आरोप आहे. याच्या संदर्भातला खुलासा स्वतः प्रकाश शिंदेंनी केलेला आहे. त्या जागेपासून त्यांची जागा किती लांब आहे, किती किलोमीटरवर आहे हा देखील खुलासा त्यांनी केलेला आहे. उठसूट साडेचार वर्ष चार वर्ष फक्त एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या कुटुंबांना बदनाम करणं हा काही लोकांनी धंदा उघडलेला आहे आणि त्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रतिसाद मिळत नाही. म्हणून आता आगडोंब काही लोकांच्या पोटामध्ये उसळलेला आहे आणि त्याच्या नैराश्याच्या भावनेतनं हा प्रकाश शिंदेंवर आरोप झाला आहे असं माझं मत आहे.
तर मुंबईतल्या युती संदर्भामध्ये नेमकी बोलणी सध्या कुठपर्यंत आलेली आहे, किती जागांवरती संदर्भात जा
काल विशेषतः मी आणि मुंबई भाजपाचे अध्यक्ष अमित साटम यांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की एकशे पन्नास जागा ह्या आमच्या दोन्ही पक्षाकडनं, तिन्ही पक्षाकडनं ह्या फायनल झालेल्या आहेत. सत्याहत्तर जागा ह्या आमच्या अनिर्णित आहेत. अनिर्णित जागा देखील उद्या परवाच्या बैठकीमध्ये काही त्याच्यामधनं फायनल होतील आणि त्याच्यामधनं ज्या शिल्लक राहतील त्याच्यावर अंतिम निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी घेतील.
सर, इथे आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून तयारी करण्यात आली आणि त्यांची नुकतीच बैठक झाली. त्याच्यामध्ये असं ठरलं की चिपळूणमध्ये स्वबळावर लढायचं, कारण आमची चिपळूण नगर परिषदेमध्ये फसवणूक झाली.
विचारलं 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 त्याच्यात
नाही, मला असं वाटतं की आनंद आहे. कुणी स्वबळावर लढायचं, कुणी आमच्याबरोबर महायुतीमध्ये यायचं, हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे.
विचारलं.
जसं आम्ही मुंबईमध्ये सांगितलं की नवाब मलिक हे जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व मुंबईमध्ये करणार असतील तर भाजप आणि शिवसेना राष्ट्रवादीमध्ये युती करणार नाही, एवढी आमची स्पष्ट भूमिका आहे. तशी रत्नागिरी जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी जर स्वतःच भूमिका घेतली असेल की शिवसेना आणि भाजपबरोबर यायचं नाही तर आनंद आहे, ते त्यांचा पक्ष वाढवतील, आम्ही आमचा पक्ष वाढवू,
साहेब, महानगरपालिका निवडणूक
आमच्या जास्त कार्यकर्त्यांना संधी द्यायला मिळेल.
महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर ठाकरेंचा पक्ष जो आहे तो संपेल असं रावसाहेब दानवे म्हणतात.
हा मी मगाशी त्याला उत्तर दिलं की रावसाहेब दानवे हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे काहीतरी माहिती असल्याशिवाय ते बोलणार नाहीत, त्याच्यामुळं याची प्रचिती आपल्याला निवडणुकीच्या निकालानंतरच येईल.
त्याचप्रमाणे संजय शिरसाट सुद्धा असं म्हणाले की ठाकरे गटाला आता कोण कोणाची साथ नाही आहे, ठाकरे गटाची ही शेवटची निवडणूक आहे.
ते संभाजीनगरच्या बाबतीमध्ये बोलले असतील. संभाजीनगरमध्ये शिवसेना आणि भाजपचीच ताकद आहे आणि तिथं आता दुर्दैव असं आहे की जे कधीही वंदनीय बाळासाहेबांनी त्यांच्या हयातीमध्ये केलं नाही ते आता उरलेली सगळी युबीटी करते. तिथं एम I am बरोबर जर यांची युती झाली तरी आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही.